आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मखमलाबाद विद्यालयात दक्षता समिती सहविचार सभा संपन्न. मराठा विद्या प्रसार समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे एस एस सी व एच एस सी या दोन्ही परीक्षेचे केंद्र असून या परीक्षा सुरळीत पार पडाव्यात. मविप्र संचालक रमेश पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली दक्षता समितीची स्थापना करण्यात आली. या दक्षता समितीची सहविचार सभा उच्च माध्यमिक शालेय समितीचे अध्यक्ष पंढरीनाथ पिंगळे यांच्या अध्यक्षतेखाली विद्यालयात संपन्न झाली. या प्रसंगी सहविचार सभेस माजी नगरसेवक दामोदर मानकर, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष बाळू काकड, व्ही एन नाईक संस्थेचे माजी संचालक गोकुळ काकड, शालेय समिती अध्यक्ष प्रभाकर फडोळ, कल्पना पिंगळे, माता पालक संघाच्या सदस्या योगिता शिंदे, प्राचार्य राजेंद्र गाडे, ज्युनियर कॉलेज प्रमुख उज्ज्वला देशमुख, ज्येष्ठ शिक्षक संतोष उशीर, सोमेश्वर मुळाने आणि उपस्थित होते. प्राचार्य संजय डेरले यांच्या शुभहस्ते उपस्थित सर्व मान्यवरांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. प्राचार्य संजय डेरले यांनी प्रास्ताविक केले. त्यांनी सांगितले की मखमलाबाद विद्यालयात एस एस सी व एच सी एस सी या दोन्ही परीक्षेचे केंद्र असून इयत्ता बारावीचे पेपर एकवीस फेब्रुवारी तर इयत्ता दहावीचे पेपर एक मार्चपासून सुरू होत आहे. या दोन्ही परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी दक्षता समितीची स्थापना करण्यात आली आहे. त्यानंतर माजी नगरसेवक दामोदर मानकर व या समितीतील सर्वांनी आपली विविध मते मांडली. यामध्ये असे सुचवले की परीक्षार्थी शिवाय कोणत्याही पालकाला प्रवेशद्वारावर आत प्रवेश देऊ नये. वाहनाची पार्किंग बाहेरच करावी. पोलीस बंदोबस्त असावा. विद्यार्थ्यांना शांततेत व सुरळीत पेपर लिहिता यावा यासाठी शालेय परिसरात शांतता प्रस्थापित करणे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक संतोष उशीर यांनी तर आभार प्रदर्शन ज्येष्ठ शिक्षक सोमेश्वर मुळाले यांनी केले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेट्रोल.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.